तर आता आम्ही anniversaryचा केक कट करतोय. करायचा?
नाही, माणसं येणार आहेत.
पकडा.
Happy birthday to you.
Birthday to you.
Birthday
हा, sorry,
Happy
कोणाचा आहे?
हा,
birthday to you.
Happy anniversary.
Happy anniversary.
कोणाचा बर्थडे?
एक पिकूला कापू दे, पिकूला कापू दे.
<laughs> पिकूचा.
थांबा ना, थांबा, ती बोलते. हा बाबू,
हा, हॅपी बर्थडे टू you.
तुझ्या बर्थडेला तू कापला नव्हतास ना cake? Hi friends, good morning. तर आज बघा आमची anniversary आहे आणि काल आहे ना आम्ही शॉपिंगला गेलो होतो. काल 18 तारीख होती आणि आज 19 तारीख आहे. तर आज आमची anniversary आहे आणि हे आहेत ना आज लवकर कामाला गेलेत, कारण की यांना आज ना शूटिंग होती त्यामुळे गेलेत. आणि मी विचारलं त्यांना anniversary काय सेलिब्रेट करायची आहे काय, तर काय बोलले नाही ते. तर वाटत नाही ते काय करतील म्हणून, आणि लवकर येतील पण असं वाटत नाही. तर बघू संध्याकाळी मीच जाऊन आहे ना खाली शॉपमध्ये जाऊन केक वगैरे घेऊन येईन. तर त्यांनी आणला तर ठीक आहे, नाहीतर मीच आणलेला कट करेन आम्ही मग. आणि गिफ्टचं तर काल माझी शॉपिंग करून दिली आहे त्यांनी सगळी. आणि आहे ना ह्या वर्षी आहे ना anniversaryला कोणच नाही, मी, दादा, पिकू आणि हे आम्ही चौघच जण आहोत. आणि गेल्या वर्षी आहे ना खूप जण होती, हैदराबादची आई, माझी आई, सगळीजण होती, ताई, दीदी सगळे होते. आणि यावर्षी कोणच नाही, आम्ही चौघच आहोत. तर आता मी केक शॉपमध्ये आले होते, आता जस्ट आले आणि केक घेतला आणि त्या दादाला सांगितलं होतं केकवर नाव वगैरे टाक म्हणून, केकवर नाव वगैरे टाक. आणि तेवढ्यात हे माझ्या मागून आले. तुम्ही पण केकच घ्यायला आले?
मला माहिती होतं तू इथे ह्या टायमिंगला येणार आहे.
तर काय मी यांना किती फोन लावले, 7 वाजल्यापासून फोन लावते, कुठे आहेत कुठे आहेत विचारते, फोनच उचलत नव्हते, कटच करत होते.
आज मला ॲक्च्युली आहे ना तुला नाही सांगता घेऊन यायचं होतं, बट मला पण माहिती होतं काय ना काय तू प्लॅनिंग करणार अशी.
येणार
तर चला, बरं झालं दोघे एकत्र, दोघांचा प्लॅनिंग फ्लॉप झाला.
इथे हा केक घेतलेला आहे.
सरप्राईज द्यायचा प्लॅनिंग फ्लॉप झाला. तर बघा, तनिषानी आहे ना माझ्या आधी आहे ना इथे ऑर्डर दिलाय. कॅन्डल पाहिजे का आपल्याला?
नको, कॅन्डल नाही लावायचं,
कॅन्डल नाही चाहिए. ठीक आहे, पैसे पुढच्या anniversaryला देतो. Thank you.
त्याला कळलं ना.
समझ गया ना क्या बोला मैं?
नहीं,
पैसे पुढच्या anniversaryला देतो.
हिंदी में थोड़ा बोलिए, मराठी मत बोलिए।
मैं ये बोल,
पैसा अगले anniversary में देंगे बोला.
हाँ, अच्छा। <laughs> हाँ, ठीक है।
ठीक है, दे दिया हो पैसा पहले ही.
<laughs>
मराठी समज.
मराठी नहीं आती है लगता है आपको?
नहीं, मराठी नहीं है.
वो पहले जो बैठते थे वो किधर गए?
गाँव गए गाँव.
अच्छा, तर बाकी सामान पण आहे इथे. बड्डेचं पूर्ण सामान भेटतं. Wafers, happy birthday.
Mom to be पण आहे, डॅड टू.
आणि इथे बड्डेचा सेटअप पूर्ण आहे. झालं, चला. अरे चल, घरातच केक कापणार आहे आपण.
हा, मग काय झालं?
गेला. 1 2 3, 1 2 3.
ए बाई, जाशील पाठीमागेच. अरे चल ना लवकर.
आणला केक. ये ये पिक्का.
अरे वाव.
मम्मी बघ आणलं हो.
पिकू, हे बघ मम्मीने काय आणलंय.
ए, तू परवा केक कट केला, आता माझी बारी. आता मला करायचं कट.
सगळ्यांचे केक पिकूच कट करणार आहे. बड्डे असो, anniversary असो.
Happy anniversary Tanaji and Tanisha. त्याने किती टाइम घेतला माहितीये का?
एवढं टाकायला.
मग असा मोबाईल मध्ये बघतो आणि असं.
अरे नया आहे वो, तो जुना माणूस नाही आहे तिकडे.
हा, त्याला हे काय बोलले मराठीत, पुढच्या Anniversary ला पैसे देतो हा, चाललो आता मी. तो बोलतो ठीक आहे. मग नंतर मग बोलतात समजलं मराठी? तो बोलतात नाही. तिला केकचं बिकचं काय नाही, ते खायला भेटलं का तुला?
चला, रेडी.
रेडी.
तर बघा इथे तनिषा केक घेऊन रेडी आहे. आज आमची anniversary आहे, 19 Feb.
Yes.
Piku.
Table उचलायची कॉम्पिटिशन नाही इथं.
ए बाबा, तू टांगा पलटी करशील इथेच. घोडे फरार हुआ.
घुसळ.
ए काय केलं पिका? ये दे पिकूला कापायलाच दे.
ती कापू दे पण
कापू दे कशी पण.
ती लावते सगळे बघा, क्रीम लागले
बसव ना तिला वरती, बसव ना ते.
तिला फक्त पहिले साफ करते.
हा, तेच करते ना, तिच्या हाताला लागले.
पिकूलाच कापायला देऊ आपण केक आज.
वरती बसव पिकूला.
थांब थांब, तिला आता कळालं कापायचंय ते. मग आजपर्यंत माहित नव्हतं तिला की. तिने माहिती तिचा 1 मंथ फोटोशूट केलेलं तेव्हा तिने हे केलेलं माहिती आहे.
हम्म.
वरती बसव.
तू चेअर घे ना, चेअर का नाही घेतलीस?
नको.
दे.
थांबा की.
चेअर घे, चेअर घे.
ये ना तू पण, पहिले फोटो काढू दे त्याला कॅमेरा.
दे फोटो बसव.
फोटो काढूया ना पहिले.
चालेल.
तर आता आम्ही Anniversaryचा केक कट करतोय. करायचा?
नाही,
<laughs>
माणसं येणार आहेत.
पकडा.
Happy birthday to you.
Birthday to you,
Birthday
हा, sorry,
happy
कोणाचा आहे?
हा,
birthday to you.
Happy anniversary.
Happy anniversary.
कोणाचा बर्थडे?
पिकूला कापू दे, पिकूला कापू दे.
<laughs> पिकूचा.
थांबा ना, थांबा, ती बोलते. हा बाबू,
हा, happy birthday to you,
तुझ्या बर्थडेला तू कापला नव्हतास ना केक? <laughs> हा भाऊ,
happy birthday to you, happy birthday to you.
Piku बघ काय करते.
पिकाला द्या.
Happy anniversary, happy anniversary, happy anniversary, happy anniversary.
Thank you. Bus bus.
Piku बघते, पिकूला पिकूला द्या.
Thank you. मला बोलली नाहीस.
Happy anniversary तिला द्या ना.
Thank you. हे पहिलं साईडला ठेवून.
हे घे, घे. तोंडात तरी जाऊ दे तिला.
बस,
बाश.
पकड, दादाला दे.
घेतो मी.
तर आमचा anniversary सेलिब्रेट करून झालेली आहे. इकडून इथे सगळं.
ही आमची सेकंड anniversary आहे, बरोबर?
हां हो,
सेकंड आहे की
सेकंडच आहे,
थर्ड आहे, फोर्थ आहे?
सेकंड.
सेकंड anniversary आहे मित्रांनो. असं सिम्पलमध्ये आहे ना, घरच्या घरातच आहे ना आम्ही.
11:30 वाजले.
अर्धा तास बाकी आहे फक्त सेलिब्रेशन करण्यासाठी. मी आलो 10 वाजता कामावरून आणि इथे एक जेवण बिवण करून मस्तपैकी त्याच्यानंतर सेलिब्रेट केलं आम्ही.
हां
आणि बाकी कोण पण आहे, मम्मी पप्पा वगैरे ते सगळे गेले आपापल्या घरी.
चला आता
हे पण त्यांचंच घर आहे, बट ते राहतात तिकडे गावाला,
हैदराबादला, गावाला थोडी ना.
हैदराबादला. हैदराबाद त्यांच्यासाठी गाव आहे.
तर ठीक आहे, कट करा बस. काय खातात टी शर्ट सगळी खराब केलीस. हा बघ बघ कशी बघ शिपाय. इकडे इकडे ये, उचल उचल उचल, टेबल उचल. ए चल हात धुवायला. ए हिचे पण हात.
10 मिनिटातच झालं anniversary सेलिब्रेशन करून. 10 मिनिटं पण नाही लागले. असं वाटतं अजून थोडा वेळ पाहिजे होतं ना.
अजून थोडा संपली Anniversary.
खूपच लवकर संपले.
अजून हा अर्धा तास काय गिफ्ट बिफ्ट द्यायचं आहे?
गिफ्ट काय नाही. केक बघ कुठे कुठे लागलं असं. तर बघा मित्रांनो, तनिषाला ना anniversary गिफ्ट आहे माझ्याकडून हे. ह्याच्यात आहे ना शूज आहे तिला.
चप्पल नाही द्यायची.
शूज आहे, टी शर्ट आहे आणि एक टॉप आहे.
अयो, पिकाने बघ काय केलंय.
केक आहे की कोळसा आहे?
चॉकलेट आहे तेच काय. खाताना चांगलं लागलं ना, कोळसा आहे. बिचाऱ्यांची मेहनत असते त्यामागे. पण आजचा केक खूप टेस्ट होता ना. तर आमची anniversary सेलिब्रेट करून झालेली आहे आणि आता 11:45 पण झाले आहेत. पिकूला पण झोप आली आहे, तिला दूध दिले प्यायला, पिते तिकडे फिरून फिरून. आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.